श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचे नऊ रंग बघा, कोणत्या दिवशी कोणता रंग. नवरात्रीचा दिवस पहिला तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार. या दिवशीचा रंग आहे पिवळा रंग. नवरात्रीचा दिवस दुसरा चार ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार आहे शुक्रवार. या दिवशीचा रंग आहे हिरवा. नवरात्रीचा दिवस तिसरा पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार शनिवार. या दिवशीचा रंग आहे राखडी. नवरात्रीचा दिवस चौथा सहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार रविवार आणि या दिवशीचा रंग आहे नारंगी. नवरात्रीचा दिवस पाचवा सात ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार सोमवार. या दिवशीचा रंग आहे पांढरा. नवरात्रीचा दिवस सहावा आठ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार आहे मंगळवार. या दिवशीचा रंग आहे लाल. नवरात्रीचा दिवस सातवा नऊ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार आहे बुधवार. या दिवशीचा रंग आहे निळा. नवरात्रीचा दिवस आठवा दहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार आहे गुरुवार. रंग आहे या दिवशीचा गुलाबी. नवरात्रीचा नववा दिवस अकरा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार आहे शुक्रवार आणि या दिवशीचा रंग आहे जांभळा. जय माता दी.